खरं तर ज्यांच्या काळामध्ये गेल्या 10 वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणातलं काम पुण्यात झालं, स्वप्नातली मेट्रो प्रत्यक्षात आली. पुणेकर आमच्या आज रोज मेट्रोनं प्रवास करताय. गणपतीत तर आपण पाहिला उच्चांकी प्रवास पुणेकरांनी केला, 4 लाख प्रवासी तर एका दिवसात प्रवास केलेला आपण सगळ्यांनी पाहिला. मला असं वाटतं की ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं 10 वर्षापूर्वी त्यांच्या हस्तेच आज मेट्रोच्या या सगळ्या मार्गांचं उद्घाटन होते. आणि हा एक आरोप होतो की प्रत्येक टप्प्याला मेट्रोच्या उद्घाटनाला प्रधानमंत्री का? अरे बाबांनो, मला असं वाटतं की यांचं अज्ञान जे आहे ते पुन्हा एकदा समोर येते. आज जगात कुठेही जा, टप्प्याटप्प्यानंच मेट्रोचा विकास होतो, टप्प्याटप्प्यानंच मेट्रो मार्ग होतात आणि त्याचं उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री, आता त्यांनी भूमिपूजन केलं, त्यांनी एवढा मोठा प्रकल्प पुण्याला दिला आपल्या पुणेकरांसाठी. पुणेकर खुश आहेत, पुणेकर आनंदी आहेत, पण यांचं पोट दुखतंय, यांना मळमळ होतीये की आता इतका मोठा प्रकल्प पुन्हा एकदा पुणेकरांच्या सेवेसाठी आला तर निवडणुकीला आमचं काय होईल? खरं तर निवडणुकीला तुमचं काय होणार हे लोकसभेला पुणेकरांनी दाखवूनही दिलंय.